इकडे सुप्रीम कोर्टाने एस बी आयला झापलं आणि तिकडे निवडणूक आयोगाची पत्रकार परिषदेची घोषणा. एस बी आयचा इलेक्ट्रोलल बॉन्ड्स डेटा आचारसंहितेच्या कचाट्यात सापडणार? इलेक्ट्रोलल बॉन्ड्स म्हणजे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कोणत्या पक्षाला किती निधी मिळाला ते सोमवारपर्यंत जाहीर करा असं सांगत सर्वोच्च न्यायालयाने स्टेट बँकेला झापताच काही वेळात निवडणूक आयोगाने शनिवारी पत्रकार परिषद घेण्याचं जाहीर केलं. निवडणूक आयोगाच्या या पत्रकार परिषदेमुळे शनिवार सोळा मार्च रोजी देशभरात आचारसंहिता लागू होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. त्यामुळे निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून कोणत्या पक्षाला किती निधी मिळाला ही माहिती जाहीर करण्याच्या आचारसंहितेच्या आडकाठी येण्याची शक्यता ना वर्तवण्यात येत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने शनिवारी पंधरा मार्च रोजी पत्रकार परिषद घेण्याचं जाहीर केलं. त्यावेळी लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता ही सोळा मार्चपासून लागू होणार हे स्पष्ट झालेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने एस बी आयला झापल्यानंतर राजकीय पक्षाला मिळालेल्या निधीची माहिती गोळा करून ती सोमवारी जाहीर केली जाणार होती, पण शनिवारपासून आचारसंहिता लागणार असल्याने ती आता माहिती जाहीर केली जाणार की नाही हे पाहावं लागेल. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.